हाय, महाराष्ट्रामध्ये आज बरेच विद्यार्थी UPSCचा अभ्यास मराठीतून करताना दिसतात. मराठी व इतर प्रादेशिक भाषांमधून UPSCचा अभ्यास करून पास होणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या मात्र दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे. म्हणजे याचा अर्थ या विद्यार्थ्यांच्या काही चुका होत आहेत. मराठीतून अभ्यास करताना नक्की काय चुका होतात आणि त्यावर काय काळजी घेतली पाहिजे हा आजच्या चर्चेचा हेतू आहे. तुम्ही जर परीक्षेसाठी मराठी माध्यम निवडलं असेल तर तसं का केलं आहे हे तुम्हाला निश्चित माहीत असणं अपेक्षित आहे. बरेच विद्यार्थी पुढील दोन कारणं देतात मराठीमधनं परीक्षा का देतो यासाठी, परंतु ही दोन्ही कारणं पूर्णपणे चुकीची आहेत. पहिलं कारण म्हणजे जर तुम्ही मराठीमधून पेपर लिहिले तर मराठीच प्राध्यापक तुमचे पेपर तपासतात, त्यांना तुमच्याविषयी सहानुभूती असते आणि त्यामुळे तुम्हाला 2 मार्क जास्त देतात, हा अपसमज. UPSC paper कसं तपासतं हे तुम्हाला माहीत नाही हे याच्यावरून कळून येत आहे. काही वेळेला समाजामधील प्रतिष्ठित व्यक्ती किंवा कधीकधी तर पूर्वी पास झालेले अधिकारी सुद्धा अशा प्रकारचा अपसमज गैरसमजातून महाराष्ट्रामध्ये पसरवताना दिसतात. या मुद्द्याकडे पूर्ण दुर्लक्ष करा. UPSC paper तपासताना कुठल्याही भाषेविषयी डावं उजवं करत नाही. सगळ्या भाषातले पेपर एकत्र करून एकाच सेंट्रलाइज्ड कमिटीद्वारा तपासले जातात आणि गुण देण्यासाठी सगळ्याच भाषांकरता समानच निकष असतात. काही विद्यार्थी दुसरं एक कारण देतात. त्यांचं कारण असतं की आमचं इंग्लिश वीक आहे. डेफिनेटली कारण असू शकतं, पण इंग्लिश वीक आहे म्हणजे तुमचं मराठी चांगलं आहे का? इनफॅक्ट बहुतांश विद्यार्थ्यांच्या बाबतीत मला आतापर्यंत हे जाणवलेलं आहे की त्यांचं इंग्रजीबरोबरच मराठीही वीक आहे. केवळ तुमची मातृभाषा मराठी आहे म्हणून तुमचं मराठी चांगलं आहे या भ्रमात तुम्ही राहू नका. UPSCसाठी चांगलं मराठी असणं गरजेचं आहे. तुम्हाला चांगलं लिहिता आलं पाहिजे, त्याचप्रमाणे मराठीतून तुम्हाला चांगलं बोलता यायला पाहिजे. तिसरं एक कारण दिलं जातं आणि ते मला सगळ्यात योग्य कारण वाटतं की इंग्रजीपेक्षा मराठीमध्ये अभ्यास करताना, पेपर लिहिताना किंवा मला बोलताना कम्फर्टेबल वाटतं. बऱ्याच विद्यार्थ्यांचं इंग्रजी चांगलं असून सुद्धा केवळ मराठीत ते जास्त कम्फर्टेबल फील करतात म्हणून त्यांनी मराठी माध्यम निवडलेलं दिसतं. परंतु हे करताना एक काळजी घ्या. सुरुवातीला इंग्रजी आणि मराठी दोन्हींमधून थोडा थोडा अभ्यास करून बघा, दोन्हींमधून थोडं लिहून बघा आणि दोन्ही भाषांमध्ये बोलूनसुद्धा बघा आणि तज्ज्ञांना, मी तुमच्या फॅकल्टीजला किंवा सिनियर्सला ठरवू द्या की तुमचं मराठी आणि इंग्लिश यापैकी नक्की काय चांगलं आहे.
बऱ्याच वेळेला काय होतं की जेव्हा आपण UPSCचा अभ्यास करायला सुरुवात करतो तेव्हा economics, polity, international relations, history यासारख्या विषयांचा इंग्रजीमधनं अभ्यास करणं अवघड जातं. याचं कारण हे विषय आपण इंग्रजीमधनं शाळेमध्ये अभ्यासलेले नसतात, ह्या विषयांचा आपला वोकॅब तयार नसतो. पण जर ह्या विषयांचा तुम्ही इंग्रजीमधनं 15-20 दिवस जरी अभ्यास केला तरीसुद्धा एकदा का तो शब्दसंग्रह, वोकॅब्युलरी तुम्हाला अवगत झाली तर पहिल्या दिवशी वाटतं तेवढं इंग्रजीमधनं नंतर अभ्यास करणं अवघड जाणार नाही. पण हा तिसरा मुद्दा मी नक्की ॲक्सेप्ट करेल. तर इंग्रजीपेक्षा मराठीमध्ये तुम्हाला कम्फर्टेबल फील होत असेल तर तुम्ही डेफिनेटली मराठीतनं अभ्यास करायला हरकत नाही. जर तुम्ही मराठीतनं परीक्षा देणार असाल तर तुम्हाला दोन समस्यांना सामोरं जावं लागेल हे पहिल्या दिवशीपासून लक्षात ठेवा. पहिली समस्या म्हणजे मराठी हे जर तुमचं माध्यम जर असेल तर वैकल्पिक विषयांच्या निवडीवर आपोआपच काही कन्स्ट्रेंट्स येतात. म्हणजे हिस्ट्रीसारखे 2-3 विषयच तुम्ही निवडू शकता. आणि दुसरं म्हणजे इंग्रजी टू मराठी ह्या भाषांतरामध्ये तुमचा सबस्टॅन्शियल वेळ जाणार आहे. त्यामुळे जे विद्यार्थी इंग्रजीमध्ये अभ्यास करतात त्यांच्यापेक्षा कुठेतरी मागं पडल्यासारखं तुम्हाला वाटेल, परंतु त्याला पर्याय नाही. आता मराठीमध्ये अभ्यास करताना काय चुका होतात आणि काय काळजी घेतली पाहिजे याची आपण चर्चा करूयात. पहिली आणि आजच्या चर्चेतली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मराठीमधनं अभ्यास करणं आणि मराठीमध्ये पेपर लिहिणं ह्या दोन गोष्टी वेगळ्या आहेत हे तुम्ही समजून घ्या. बरेच विद्यार्थी माझ्याकडे येतात आणि विचारतात की सर, आम्हाला मराठीमध्ये पेपर लिहायचे आहेत, तर सांगा मराठीमधनं आम्ही कुठली पुस्तकं वापरू. हा प्रश्न पूर्णपणे चुकीचा आहे. बरेच विद्यार्थी असं विचारतात की आम्हाला मराठीतनं परीक्षा द्यायची आहे, त्यामुळे आम्हाला मराठीचंच क्लास लावायचा आहे किंवा मला मराठीतूनच शिकायचं आहे. हे पूर्णपणे चुकीचं आहे. हे समजून घेण्यासाठी एक छोटीशी साधी फॅक्ट आहे बघा. मराठीमधनं पुस्तकं गेल्या 10 वर्षात उपलब्ध झालेली आहेत. 10 वर्षापूर्वी तर अजिबात मराठीमधनं पुस्तकं उपलब्ध नव्हती. पुण्या मुंबईसारख्या शहरांमध्ये गेल्या 10 वर्षातच क्लासेस चालू झालेले आहेत की जे मराठीमध्ये मार्गदर्शन करतात. म्हणजे खरं तर गेल्या 10 वर्षांमध्ये मराठीतून पास होणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या वाढायला पाहिजे होती, परंतु याच्याबरोबर उलटं घडताना दिसतंय. म्हणजे मराठीत जेव्हा पुस्तकं नव्हती किंवा मराठीमध्ये जेव्हा मार्गदर्शन उपलब्ध नव्हतं तेव्हा मराठीत मुलं जास्त पास होते. याचं कारण जरी ते मराठीमध्ये पेपर देत असले तरी अभ्यास मात्र ते इंग्लिशमध्येच करत होते. पहिल्या दिवशीपासून स्वतःच्या मनावर हे बिंबवा की मराठीत पेपर लिहिणं म्हणजेच शुद्ध मराठीमध्ये अभ्यास करणं नाही.
जरी तुम्ही मराठीमध्ये पेपर लिहित असलात तरीसुद्धा तुम्हाला तुमचं मॅक्झिमम स्टडी मटेरियल इंग्लिशमध्येच उपलब्ध आहे. लोकसत्ता, सकाळ वाचून तुम्हाला करंट इव्हेंटचा अभ्यास 100% करता येईल का? याचं उत्तर नाही असं आहे. तुम्हाला the Hindu, Indian express सारखे इंग्रजी पेपर वाचावेच लागणार आहेत. इकॉनॉमिक सर्व्हे मराठीमध्ये उपलब्ध आहे का? तो इंग्लिश किंवा हिंदीमध्येच उपलब्ध आहे. NCERTची पुस्तकं मराठीमध्ये उपलब्ध आहेत का? ते इंग्लिश आणि हिंदीमध्येच उपलब्ध आहेत. त्यामुळे तुम्ही मराठीतनं अभ्यास करताय म्हणजे मराठीत पुस्तकातून अभ्यास करायचा आहे हे डोक्यातनं पूर्णपणे काढून टाका. हां, पण जी इंग्रजी पुस्तकं मराठीमध्ये ट्रान्सलेट झालेली आहेत ती मात्र तुम्हाला मराठीतून वाचायला काही हरकत नाही. उदाहरणार्थ बिपिन चंद्रा यांचं इंडियाज स्ट्रगल फॉर इंडिपेंडन्स हे पुस्तक मराठीमध्ये तुम्हाला उपलब्ध आहे, मग तुम्ही ते मराठीतनं जरूर वाचा. जस्ट टू समराईज, जरी पेपर तुम्हाला मराठीत लिहायचे असले तरीसुद्धा अभ्यास मात्र तुम्हाला इंग्लिशमध्ये करायचा आहे हे विसरू नका. पुढचा मुद्दा, प्रिलिम्सचे पेपर हे इंग्रजी आणि हिंदी भाषांमधूनच येणार आहेत. मुख्य परीक्षेचे पेपरही इंग्लिश आणि हिंदीमध्येच येणार आहेत. हे पेपर मराठीमध्ये येणार नाहीत. त्यामुळे जे विद्यार्थी फक्त मराठी पुस्तकांच्या आधारे अभ्यास करतात त्यांना प्रिलिम्स किंवा मेन्समध्ये 2-4 प्रश्न कळत नाहीत, त्यातल्या टर्म्स त्यांना कळत नाहीत आणि याच्यामुळे त्यांचे काही मार्क हातचे जातात. प्रिलिम्स आणि मेन्स या दोन्ही टप्प्यांवरती अतिशय स्टिफ कॉम्पिटिशन आहे याची तुम्हाला कल्पना आहे. जर 5-10 मार्क असे हातचे गेले तर आपण स्पर्धेमध्ये टिकू का? म्हणजे मराठीत जरी तुम्ही पेपर लिहिणार असाल तरीसुद्धा सगळ्या टर्मिनॉलॉजीज किंवा कन्सेप्ट्स हे तुम्हाला इंग्लिशमध्ये माहीत असणं अपेक्षित आहेच. तुम्ही जेव्हा इंटरव्ह्यूला जाता तेव्हा जरी तुम्ही मराठी माध्यम दिलं असलं आणि जरी तिथे ट्रान्सलेटर उपलब्ध असला तरी तुम्ही तुमच्या सिनियर्सला विचारा. UPSCचं पॅनल प्रत्येक प्रादेशिक भाषेतल्या विद्यार्थ्याला सांगतं की शक्य असल्यास तुम्ही आमच्याशी आयदर इंग्लिश किंवा हिंदीमधनं डायरेक्ट कम्युनिकेशन करा. I think हा कॉमन सेन्सचा भाग आहे की ट्रान्सलेटरची मदत घेऊन केलेल्या कम्युनिकेशनपेक्षा 1-to-1 communication हे जास्त इफेक्टिव्ह ठरणार आहे. त्यामुळे इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा जर तुमचं इंग्लिश चांगलं असेल, जर तुमचं इंग्लिश संभाषणावर प्रभुत्व असेल तर त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. काही विद्यार्थी मराठीतनं अभ्यास करताना मराठी प्रतिशब्द मिळवण्याचा अट्टहास करतात.
जर तुम्ही पूर्वीचे UPSCचे क्वेश्चन पेपरचं ॲनालिसिस केलं असेल तर तुम्हाला असं लक्षात येईल की UPSC स्वतःच प्रत्येक वेळेला इंग्लिश टर्मला हिंदी टर्म शोधत नाही. उदाहरणार्थ इंग्लिशमध्ये जर प्रश्न असेल what is golden revolution, तर हिंदीमध्ये सुवर्ण क्रांती क्या है असा प्रश्न नसतो, तर गोल्डन रिव्होल्यूशन क्या है असा प्रश्न असतो. म्हणजेच तुम्ही जेव्हा मराठीमध्ये अभ्यास करणार आहात तेव्हा इंग्लिश टर्म तशाच वापरल्या तरीसुद्धा चालतील. जेव्हा तुम्ही geography, science and technology, environment, GS paper 4 याचा अभ्यास करायला सुरुवात कराल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की ह्या विषयांसाठी मराठीमधनं अगदीच मटेरियल उपलब्ध नाही आहे. त्यामुळे तुम्हाला ह्या विषयांचं बऱ्यापैकी ट्रान्सलेशन करावं लागतं. पण बरेच विद्यार्थी याचा कंटाळा करतात, कारण त्याच्यामध्ये बराच वेळ जातो, इतरांपेक्षा मागे पडल्याचं फील येतं. पण लक्षात ठेवा की जर तुम्ही हे ट्रान्सलेशन नीट करून ठेवलं नाही, जर तुम्ही तुमच्या स्वतःच्या मराठीमध्ये हे मुद्दे जर वेगळे काढून ठेवले नाहीत तर जरी तुम्हाला तो विषय समजला असला तरी परीक्षेमध्ये तुम्ही इफेक्टिव्ह उत्तरं लिहू शकणार नाही. म्हणजे तुमचं नोट मेकिंग हे शक्य असेल तितकं मराठीत असणं गरजेचं आहे. हे कायम लक्षात ठेवा की विषय समजणं म्हणजे UPSC pass होणं नाही. समजलेला विषय तुम्ही मेन्सला किती इफेक्टिव्हली लिहिता आणि इंटरव्ह्यूमध्ये तुम्ही किती इफेक्टिव्हली बोलता यावर तुमचे मार्क्स आधारित आहेत. त्यामुळे ते मराठीमध्ये ट्रान्सलेट करून ठेवणं अतिशय गरजेचं आहे. हे सगळे मुद्दे जर तुम्हाला पटले असतील तर एक उदाहरण घेऊन मराठीतनं अभ्यास कसा करायचा हे आपण बघूयात. असं इमॅजिन करूयात की आपल्याला इकॉनॉमीमधील पॉव्हर्टी ह्या चॅप्टरचा अभ्यास करायचा आहे. नॉर्मली विद्यार्थी काय करतील तर एखादं मराठी पुस्तक घेतील अर्थव्यवस्थेचं आणि त्याच्यामधनं दारिद्र्य हा चॅप्टर वाचतील, त्याच्या नोट्स काढतील, त्याच्यावरती एखादं उत्तर लिहून बघतील आणि म्हणतील की झाला आमचा अभ्यास. परंतु तुम्ही असं करणार नाही आहात. तुम्ही मराठी पुस्तक पहिल्यांदा जरूर घ्याल, त्यातनं दारिद्र्य हा चॅप्टर मराठीमधनं जरूर वाचाल. तो वाचताना तुम्हाला बेसिक कन्सेप्ट्स कळतील, तुम्हाला तो विषय अवगत होईल. एकदा तो पहिल्या पातळीवरती मराठीतून विषय समजला की ते पुस्तक बाजूला ठेवा आणि तुमचा इंग्लिश सोर्स घ्या. म्हणजे तुम्हाला आता दारिद्र्याबरोबर पॉव्हर्टी हा चॅप्टर इंग्लिश साधनातून वाचलाच पाहिजे. नोट्स त्या इंग्लिश साधनातूनच काढल्या पाहिजेत, परंतु तुम्ही ऑलरेडी मराठीमधून तो चॅप्टर वाचलेला असल्यामुळे तुम्हाला मराठी शब्द नोट्स काढताना कुठले लिहायचे हे माहिती आहे. असं जर केलं तरच तुमचा अभ्यास चांगला आणि परिपूर्ण होईल. शेवटी ज्याला विषय चांगला समजलेला असतो आणि ज्याचं आपल्या भाषेवर प्रभुत्व असतं तो विद्यार्थी ह्या परीक्षेमध्ये पास होणार आहे. त्यामुळे तुम्ही इंग्लिशमध्ये अभ्यास करा किंवा मराठीमध्ये, त्यांनी काही फार फरक पडतो असं मला वाटत नाही. तुमच्या प्रतिक्रिया मला वाचायला आवडतील. admin@upscmantra.comवर तुम्ही मला मेल करू शकता. आमची वेबसाईट upscmantra.comला जरूर भेट द्या. यासारखेच इतरही अनेक व्हिडिओज तुम्हाला तिथे पाहायला मिळतील. धन्यवाद.